नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. कडू दारूच्या गोड संवेदना. मित्रांनो, दर वर्षाला तीन पॉईंट एक करोड दारू दारू प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बळी घेत असती, तरी जगामध्ये समाजामध्ये दारू एवढ्या आवडीने का पिली जाते ह्याच्याबद्दलचा आज आमचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, अ, अ, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर अ, दारू पिल्यानंतर अ, दारूचे एक वैशिष्ट्य आहे की दारूचे तात्काळ परिणाम हे खूप सकारात्मक आहे आणि दीर्घ परिणाम हे खूप नकारात्मक आणि वाईट आहे. पण मानवी मेंदूची रचनाच अशी आहे की मानवी मेंदू हा पायाजवळचं सुख उपभोगणारा आहे, पुढचं पुढं बघेंगे, आगेचा आगे बघणारी अशी आपली मेंदूची रचनाच आहे. तर मित्रांनो, मुळात दारू पहिल्यांदा पिल्यावर काय होतं हे आपण आज समजून घेऊया. ज्यावेळेस एखादा व्यक्ती पहिल्यांदा दारूचं सेवन करतो, दारू पितो, तर दारू रक्तातून त्याच्या मेंदूपर्यंत जाते आणि आजच्या नवीन अभ्यासानुसार दारू ही मेंदूच्या सेंट्रल नर्वस सिस्टमला इम्पॅक्ट करते. त्याचबरोबर दारू मेंदूच्या अशाही भागावर हल्ला चढवती जिथून माणसाची भूक, लाज, भीती ह्या गोष्टींचं नियंत्रण होत असतं. आणि ज्या वेळेस ह्या भाग अनियंत्रित होतो त्यावेळेस प्रथम दारू पिणारा माणूस एक भाकर खाणारा असेल तर चार भाकरी खातो, कमी बोलणारा असेल तर जास्त बोलतो, भित्रा असेल तर डेअरिंगबाज होतो, लाजळू असेल तर निर्लज्ज होतो. ते त्याला एवढे सकारात्मक परिणाम मिळतात, एका नाईन्टीमध्ये एवढा मोठा त्याला एक वेगळा अनुभव मिळतो, तर त्याच्यामुळे त्याची एक समजूत तयार होती की बाबा दारू ही चांगली आहे. कारण एकीकडे जग म्हणत असतं दारू खूप वाईट आहे, दारूमुळे लोकं मरतात, घर उद्ध्वस्त होतं, संसार उद्ध्वस्त होतं, आणि दुसरीकडे याला पहिल्यांदा पिल्यानंतर त्याचा वेगळाच विरुद्ध अनुभव आलेला असतो. इथून माणसाच्या विचारांमध्ये गोंधळ व्हायला सुरुवात होती आणि माणूस पिणारा व्यक्ती स्वतःला एक प्रकारची हमी देतो की आपण दारूला व्यवस्थित हाताळू आणि आयुष्यभर दारू चांगल्या पद्धतीने पिऊ. हे मुळात अशक्य आहे, कारण का दारूमध्ये एवढी क्षमता नाही. जो पहिल्यांदा मिळणारा आनंद माणसाच्या जीवनापर्यंत शेवटपर्यंत टिकत नाही. हा सायकोलॉजिकल पार्ट आहे, त्याच्यावर आपण पुढं कधीतरी व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, मुळात दारूची चव कडू आहे, पण तिच्यापासून मिळणाऱ्या संवेदना खूप गोड आहे. आणि व्यसनी होण्यासाठी आणि सातत्याने दारू प्यायला प्रवृत्त करण्यासाठी दारूचा हा तात्काळ सकारात्मक परिणाम आणि आनंदच कारणीभूत आहे. तर हा आनंद शेवटपर्यंत टिकणार नाही ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. कितीही आपण विविध पद्धतीने याच्यावर प्रयत्न केले तरी ह्याच्यामध्ये आपल्याला यश येत नाही. तर दारूची ही स्ट्रॅटेजी आहे, तिचे मिळणारे प्रथम परिणाम हे सकारात्मक आहे आणि दीर्घ परिणाम हे खूप नकारात्मक आहे. तर नक्कीच दारूपासून सावधान राहा आणि न पिता सुख आयुष्य जगा अशी मी तुम्हाला विनंती करेन. धन्यवाद.